4 बॉल 4 पाहिजे. काली सुंदरा, एक दगडा, एक एक दगडा, एक एक दगडा.
मग घेत का टाकू नको, नाही तंबाखू माईल कोणी. भोसरीचे टाकाला भोसरीच्या तो.
मी आदरणीय सोमनाथजी कोहली यांना विनंती करेन की आपण मंचावरती या. हा मोठा फटका Bunty Mhatre याच्या बॅटमधून षटकार.
ए, पडशील पडशील.
मला उतरवला नाही रे. प्लेअर मी होतो तगडा.
बारीक झालो तरी प्रॉब्लेम, जाडी होतो तरी प्रॉब्लेम.
ए या काय चालवले? याचं नाव काय माहित? त्याचा अमरेंद्र होता, याचं काय डमरे. सगळे बघत आहेत सगळे. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज माझ्यासोबत आहे डायरेक्ट PM. आणि <laughs> तर आज आपला क्रिकेट प्रीमियर लीगचा दुसरा दिवस आहे. आणि काल आम्ही तुम्ही एक मॅच जिंकलेले ना वाटतं की हरलेले?
आमचं अंडी भांडी पोरे आमची.
तरी आज आमची सेकंड मॅच आहे आणि सेकंड मॅच आमची PM बरोबरच आहे, म्हणजे फोर रेंजर बरोबर, DP production. तर आम्हाला 9चा टाइम दिला नाही, तर 8:30 वाजले. आता बघू अर्धा तासात पोहोचतो की नाही. तर चला आता डायरेक्ट जाऊन तिकडे भेटूया.
गाडी घेऊन चालवतोय आता, पोहोचतोय का बघू लवकर. तर
मंडळी, तर आम्ही आता पोहोचलोय पनवेलमध्ये आपल्या क्रिकेटच्या मॅच तिथे. आणि आम्हाला 9चा टाइम दिलता. आणि तुम्ही बघू शकता काल किती गर्दी होती आणि आज कुत्रा पण नाही इथे. एवढं लांब ना आलो असं थोडी असतं यार. आता बघू प्रॅक्टिस फिटनेस जरा. मंडळी, तर आमची प्रॅक्टिस चालू आहे. आणि बापरे, आज 10 वाजायच्या आतमध्ये आमचे संघ मालक करता धरता दोन्ही पण आले आहेत फुल प्रॅक्टिस करून. भाई भाई आज तयारी ते वाटतं. काल 10,000चा गम नव्हता, आज 10,000चा गम आहे भाई. आपल्या इकडे हँडसम बाय पण आले. आज कसं काय आले काय माहिती. काय बोलता आता? कुठे आहे कुठे आहे? डायरेक्ट गाडी नंतर गायबच झाले डायरेक्ट.
काम चालू असतं ना, कामामध्ये.
नुसता पैसा ठेवल कुठे? आता मी कपाट केले त्याच्यात ठेवता येतं.
ठेवायला नाही जागा राहिली मध्ये.
बस बस.
आता नीट खेळा फक्त बस.
बस बस. मंडळी, तर आमच्या टीम मध्ये आता ही खेळणार आहे. आणि आता
एक एक सोपे आहे, सोपे आहे. सोपे एक बोललो ना.
बेटा दे बेटा.
तू बाहेरचाच.
ए, काय रे तुझं काय बोलायचं आहे तुला? थंडी भरली ना? हा, काय घाबरला बिबरला काय?
तुमच्या प्लेअर बघून घाबरलो मी.
<laughs> गाईज, आमची लगन टीम असून पण घाबरतो ना आम्हाला.
तर पहिले आणि पहिल्याच वर्षी हा कलाकार प्रीमियर लीग आणि आज दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसातील पहिला सामना
तर मंडळी, आता आमचा टॉस चालू आहे आणि आमचा कॅप्टन, आमचा संघ मालक. इंग्लिश आहे.
आणि डीपी प्रोडक्शन हा टॉस विन झालेला आहे.
ए, काय घ्यायचं?
तर
फिल्डिंग, फिल्डिंग बाई, फिल्डिंग आहे, फिल्डिंग.
हॅलो,
ए ए, ते फॅरन लावली, फॅरन लावली.
टॉस जिंकल्यानंतर तुम्ही प्रथम काय घेणार? चालेल.
चला स्पीड अप करा, वेळ फार घेतो खेळाडू वर्ग.
मंडळी, बॅटिंग करायला गेलतो पण मोबाईल ठेवलेला होता म्हणून व्हिडिओ काढायला नाही भेटली.
दोन्ही टीम्स.
आता ते युट्यूब वरच काढतो आणि टाकतो. हा काय
बघा, ऋतिक मुंडे यांच्याकडून पारितोषिक आलंय बंटी म्हात्रेसाठी. एक षटकारासाठी 500 रुपये आणि षटकार हॅट्रिकसाठी 1000 रुपये. चला मैदानामध्ये लगेच नवीन फलंदाज आपण उतरायचंय. नवीन फलंदाज उमेश कोहली मैदानामध्ये दाखल झालाय. मी आदरणीय सोमनाथजी कोहली यांना विनंती करेन की आपण मंचावरती या. हा मोठा फटका, तडाखा सीमारेषेच्या बाहेर मोठा फटका येतोय बंटी म्हात्रेच्या बॅट मधून षटकार.
आणि लग्न होऊन जावे ती सासरी जाती. अग चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली, माझी उडून.
भाई गोला का तर एकटी एकटी ए मला
आदेश पाटील आपण पाहतोय,
जा बोलो गे.
पैसे
आदेश पाटील आपण पाहतोय मैदानामध्ये दाखल झाले.
देता जा ना, घे ना, किती पाहिजे जा ना.
येणाऱ्या चेंडूचा खेळ करेल अमन भोईरची आपण गोलंदाजी पाहतोय.
अशा दादा.
साला इधर भी मार खाया.
पहिल्या षटकामध्ये दिनेश पाटीलनं चांगलं काम केलं गोलंदाजी कामगिरी.
मंडळी, आमची मॅच चालू आहे आणि खूप अवघड अवस्थेमध्ये आम्ही आहे.
मैदानामध्ये गोलंदाजांना काही टाकावे असते, टाकावे असते क्षेत्ररक्षकाचे आणि गोलंदाजांना मिळालेली साथ त्याच्या ताकदीच्या जोरावरती झालेली गोलंदाजी अप्रतिम.
आणि आमची टीम बघायला गेलो ना तर आम्ही ना 9वे, 10वे, 11वे, 12वे आणि 13वे आणि 14वे, 15वे असे शेवटचे 7 प्लेअर आम्ही आता इन टीम मध्ये आहे.
आतापर्यंत अप्रतिम खेळ झालाय रंजन प्रोडक्शन या टीमचा.
आणि आमचे कॅप्टन ते करता धरता.
बिगिन केलाय, ताकदीचा कमी वापर, चेंडू जाईल इथे 1 बाउन्स,
अरे वा, शाबास शाबास देवादा शाबास.
इशारा चौकार.
बाई त्यांच्या टीम मध्ये छक्का मारला आणि भाई नाचत भाई.
Thank you DJ. टीडीचं सॉन्ग, कल्पेश गंभीरचं सॉन्ग.
तर मंडळी, खैस टीम आली, खैस खैस
तरंजित रायगडचे टायगर अजयजी गायकवाड यांचे आगमन. क्लीन बॉल्ड, दांडी खुल, फलंदाज झाला इथे बाद. Deva Patil back to the pavilion.
देवा.
जायला ए. तर मंडळी, आमची टीम नसल्यामुळे आम्ही सेकंड राऊंड पण हरलो, पण टप दिली आम्हाला. बऱ्याच जणांची फाटली, पण आम्हाला अभिमान वाटला.
आणि चला मंचाच्या समोर कोणी राहू नका. एन्जॉयमेंट तुम्ही स्टेजच्या बाजूला करायचे. सर्व कलाकारांचा इथे सन्मान झाला.
भाई, ऋतिक Munde कडून 500 भेटले आणि 500 भाई, thank you so much.
PM studio, चला क्षेत्ररक्षण सजवा, तुम्ही उशीर का करताय? 3 षटकांचा सामना असेल.
काली सुंदरा, ए मार रुपांश, रुपांश मार, मार रुपांश, रुपांश मार, फेक फेक दगडा, फेक दगडा, फेक फेक दगडा, फेक फेक दगडा, फेक फेक दगडा. हे तर PM उतरला रे, फेक.
कावळ्याला उतरवला रे शेवटी.
ए मिनी मारला तर माझ्या हातात मोबाईल आहे. गाई तर माती फेकतो बघा.
ए पीएम, ए पीएम इकडे
ए, पीएम इकडे
ए पीएम इकडे.
अरे ब्लॉग मध्ये टाकू नका या.
ए इकडे तू. ए थांब ना.
अरे बैल भडकले.
मी खेळलो तर तुला प्रॉब्लेम आहे काय? 100% मग घेत का नाही?
हा फक्त या टाकू नको, नाही तंबाखू मारील कोणी.
ते जाऊ दे, घेतला का नाही? घेतला का नाही मला?
घेतो ना.
का नाही घेतला सांग तर, का घेतला म्हणून?
का नाही घेतला? त्यांना विचार ना, तो पण घेतो ना. नाही रे, तू काय प्लेअर आहे का? तू सेलिब्रिटी आहे का?
मग
हा साठा सेलिब्रिटी आहे तू. भोसरीचे टाकाला भोसरीच्या तो. ए भोसरीच्या तो, ए भोसरीचे सबस्क्राईब करा भोसरीच्या.
लाईव्ह मध्ये
थांबणार चुत्या.
ए घे ना, ब्लॉग चालू करता म्हणून तो पहिले लावत होता.
नुसती माझा रोबोट. नको नको, याला याला.
कशाला? ए, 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 पीएम, पीएम,
या आता सगळी पोरा बोलतील मला.
मंडळी, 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 ऋतिक काला गुलाबजामवर चंदेरी लावायला चालले.
अरे त्याला इकडे. ए, ए, योगेश,
तर काय
गुलाबजामवर चंदेरी लाव.
ए तो लावून तरी चमकल कुठेतरी.
वहिनी चारायला तुमचा ब्लॉग बंद केला.
बॅटची कट लागली.
अरे थांब थांब, मी सांगतो, मी सांगतो, थांब. मंडळी, ह्यो पहिल्याच बॉलला गेला का असा असा करीत हा आणि नंतरला असा असा बॉल मारला आणि नंतरला आउट झाला. ह्यो बोलता की हाडाला बॉल लागले. अंपायरनी इकडे हाकलला. ए बाबा, बोलता अंपायर चुक्या नाही. ये या ए पडशील पडशील.
चौकोनी आरसा आरशान बघू नको पोरी ग.
ए PM, तू दादा समोर एकदम चिकना दिसतोय रे.
अरे मी पहिल्यापासून हँडसम आहे ना.
अरे हे डाग कसला आहे?
क्युटनेस आहे माझी.
आम्ही काल परल्या होता मॅच हारलो ज्या आयला.
दोन हारले का एकच?
दोन हारलो.
आम्ही पण दोन हारले.
दोन हारलो.
खरं आता पण हारले, म्हणजे सेम कंडिशन आहे आपली.
मला उतरवला नाही.
आपलीच आहे वाटतं आता तिसरी.
प्लेअर मी होतो तगडा पण काय.
अरे पोटान त्यांचे महिला.
थांब थांब, ब्लॉग घेऊ दे थांब.
PM भाईने आम्हाला आणले कलिंगड.
कलिंगड आणलाय. ए थांब थांब.
ऐ!
अरे कापू नको ना.
फोटो हाईट कमी होती म्हणून चप्पल काढायला लावली.
हाईट चप्पलला जास्ती घातली.
असं असं आहे का?
हाईट बरोबर.
या कलाकारांना कधी फिरायला प्लॅटफॉर्म मिळत नाही, पण आज मात्र 2 दिवसीय स्पर्धा कलाकार प्रीमियर लीग कालभैरव मैदान
पायल भारी दिसत होती का नाही?
ना मला ही आवडते.
नाही नाही, जबरदस्त उल्लेख.
बारीक झालो तरी प्रॉब्लेम, जाडी होतो तरी प्रॉब्लेम.
नाही, गुबगुबीत तीच भारी आहे.
ते फरक स्पष्ट करा ना, फुलपाखरू आणि फुलगबरू.
शिवाजी महाराजांचं गाणं गायलंय असे आमच्या राजेशजी केळी
आणि तुमचा
तर मंडळी, आमची तिसरी मॅच आहे.
आदरणीय आशिष यांच्या शुभ हस्ते इथे नाणेफेकीचा कॉल जातोय.
ही पण हरलो, आता पण बाहेर येते तरी पण तिसरी मॅच खेळू आपण.
कॉल कोण करणार आहे?
आशिष दादा आणि आमचा जतीन गेले.
नाणेफेकीचा कॉल हवेत गेलाय, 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 गेलाय. टेल. काय निर्णय असणार आहे लगेच कळवा. क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला तर काय वेगळी रणनीती असू शकते आज?
दादा, वेगळी रणनीती यूज करायची गरज नाही. आधीच त्यांनी लिंबू मिरची सगळे खाई चालले ना बघ.
नसते कारण विनोदाचा भाग आहे.
आम्ही आशिष दादा
कालपासून आशिष दादाने, कारण आशिष दादाच्या संघामध्ये एक भगत पण आहे. आशिष दादा बोलला.
सगळे बघत आहेत.
सगळेच भगत आहेत.
सगळे. ए या काय चालवले? ए या काय चालवले?
दिगंबर कोळी सर, आपल्या शुभ हस्ते हा सामनावीरचा पुरस्कार आपण द्यायचा आहे.
ए बाहुबलीचा काकाचा मुलगा आलाय.
सामनावीरची ट्रॉफी द्यायची प्लीज. कोण आयोजक कुठे असतील तर सामनावीरची ट्रॉफी घ्या.
ए बाहुबलीचा काकाचा पोरगा.
सिनियर कलाकार दिगंबरजी कोळी सर.
बाहुबलीचा काकाचा पोरी आलाय. याचं नाव काय माहित? त्याचा अमरेंद्र होता, याचं काय? दमरे.
आणि आमचे लाडके सहसमालोचक, आमचे स्नेही, आमचे मित्र, आमचे
तर मंडळी, आता ही तिसरी मॅच पण आम्ही हारलोय, कारण आमचे प्लेअर पण कमी होते.
Thank you DJ.
पण असा सीन होता की माझ्यावर बॉलिंग बिलिंग केली, फर्स्ट टाइम ट्राय केली भाई कुठल्या तरी मॅच मध्ये.
विनंती करतोय रंजिता पाटील, राकेश घरत, राकेश भोई, विश्वनाथ घरत, अनमोल कोळी ही जी पूर्ण तुमची टीम आलेली आहे, सगळ्यांनी कृपया सत्कार समारंभाच्या समारंभासाठी तिथे उभं राहायचंय, विनंती.
पण चला आता बघू घरी जायचं की टाइमपास करायचा.
कलाकार प्रीमियर लीग 2025 मध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष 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 स्वागत करतोय.
गोव्याला, गोव्याला, डायरेक्ट गोव्याला. तर मंडळी चला, आम्ही हरलो, आता निघतो आम्ही. चल भाई भेटू कधी आलो तर ये आपल्या इथे डोंबिवली राऊंड मार. नक्की नक्की 100%. चल चल, आपल्याला जायचं आहे.
कुठं गोव्याला?
यस या काय मग.
पैसे काढून.
मंडळी आम्ही आलोय MD ला, मंदाबाईच्या धाब्यावर.
कुठे चालला?
ओ MD ना, MD ना बाई, मंदाबाईचा धाबा. मंदाबाईच्या धाब्यावर आले आहोत. दादा इकडे आम्ही सगळे दाल वजरी आणि भाकर, देवादाला मांदेली फ्राय, केतनदाला बोंबील फ्राय, बाई तुला
मी व्हेजवाला माणूस आहे.
भाविक बाईला स्टारबक्सच्या कॉफीमध्ये चिकनचे पीस टाकायचे बोलतात.
तलब आले, तलब आले आता.
हे गुरुवार.
मंडळी तर देवादाच्या घरी आलो, मस्त चाय आणि पुरणपोळी खाताव, आपला गावठी तडका. एका साईडला मॅच बघतो, फायनल फायनल आहे की सेमी फायनल आहे का माहिती नाही. अरे वा, काय शॉट मारलाय बाबा बाबा बाबा, कसला मारलाय एकदम डेंजर.
हेलिकॉप्टर मॅच कुठे हरले बघ ते.
2 छक्के मारले आता कंटिन्यू, 22 पाहिजे होते. बघू 4 बॉल 4 पाहिजे.
गेली.
अरे स्टेजला येऊन तरी नाही हारलो.
असं असं बॉल टाकल्यावरती कोण बी चक्का मारेल.
जेली मस्त पाण्यात.
गेली बस पाण्यात.
शिवा शिवा जागून ना देणार आता. शिवा शिवा रास नाचेल आता.
ते नाचतान बघ, ते नाचतान बघ.
शिवा रास नाचेल आता. ती अपूर्वा बघ.
सही सही.
तर मंडळी फायनलची ओव्हर आहे, 6 बॉल 11 पाहिजेत. बघू आता काय होतं.
6 चेंडू 11 धावा. चेंडू गेला हवेत हवेत, महत्वाचा आहे, महत्वाचा आहे.
कॅच
नो मॅन्स लँड खूप दूर होता.
सोडला.
एक धाव पूर्ण केली आहे, दुसरी धाव घ्यायची आहे. आणि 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 चेंडूशी खेळता खेळता मात्र
यो शिवा, यो शिवा, शिवा.
शिवा सध्या प्रेशर मध्ये आहे.
लागणार आहे धावांसाठी ओव्हर विकेट.
चल दुसरा बॉल बघू आता.
गज्जूसाठी महत्वाची दूर आहे आणि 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 खेळून काढलाय. हो, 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 हो. कलाटणी पूर्ण कलाटणी.
बाबा बाबा
जिंकलं काय?
छक्का
जिंकलं.
जिंकले नाही, जिंकायला आली आता.
जिंकली.
चेंडू 3 धावांची गरज.
4 बॉल 3 पाहिजेत.
हो हो हो, पट केला बॉल. नाही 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 नाही, हे स्वप्न तोडायचं नाहीये.
चार गेली.
जिंकले.
काय छत्री आली इकडे.